अष्टविनायकांपैकी दुसरा गणपती थेऊरचा चिंतामणी. अष्टविनायकांपैकी दुसरा गणपती थेऊरच्या श्री चिंतामणीच्या कथेविषयी आज आपण जाणून घेणार आहोत. अष्टविनायकांपैकी थेऊरचा श्री चिंतामणी हा दुसरा गणपती आहे. थेऊरच्या कदंब वृक्षाखाली हे श्री गणेशाचे ठिकाण आहे. भक्तांच्या चिंतेचे हरण करणारा गणपती असल्याने त्याला चिंतामणी असे म्हटले जाते. येथील चिंतामणी गणपतीची मूर्ती स्वयंभू असून ती डाव्या सोंडेची आहे. एका आख्यायिकेनुसार पूर्वी कपिल मुनी यांच्याजवळ सर्व इच्छा पूर्ण करणारे चिंतामणी नावाचे रत्न होते. एकदा गणासूर त्यांच्या आश्रमात आला असता त्यांनी या रत्नाचा वापर करून पंचपक्वान्न असलेले भोजन गणासुराला दिले. गणासूर हे पाहून आश्चर्यचकित झाला. त्याच्या मनात मुनींजवळ असलेले रत्न मिळवण्याचा मोह निर्माण झाला. त्याने कपिल मुनींकडे चिंतामणी रत्नाची मागणी केली, परंतु मुनींनी ते रत्न देण्यास गणासुराला साफ नकार दिला. यानंतर गणासुराने बळाचा वापर करून ते रत्न कपिल कपिल मुनींकडून हिसकावून घेतले. रत्न परत मिळवण्यासाठी कपिल मुनी यांनी घोर तपश्चर्या करून श्री विनायकाला आवाहन केले. मुनींची तपश्चर्या पाहून विनायक देखील प्रसन्न झाले आणि त्यांनी थेऊर येथील कदंब वृक्षाखाली गणासुराचा वध केला. कपिल मुनींनी परत मिळालेले चिंतामणी रत्न विनायकाच्या गळ्यात बांधले. तेव्हापासून येथे विनायकाला चिंतामणी म्हटले जाऊ लागले. तसेच या ठिकाणाला कदंबनगर म्हणून ओळखले जाऊ लागले. धन्यवाद.